नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण आचारी स्टाईल लग्नाच्या पंक्तीतली चवळीची भाजी पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि त्याच चवीची आपल्याला लग्नाच्या पंक्तीमधली चवळीची भाजी खूप आवडते, पण ती कशी बनवायची, आपण जशी बनवली ना तशी होत नाही. तर मी आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सेम तशीच भाजी बनवून दाखवणार आहे. तर इथे मी चार ते पाच तास चवळी भिजत घातली होती. तुम्ही अख्खी रात्र जर भिजत घातली तरी चालेल. आणि गरम पाण्यात जर तुम्ही भिजत घातली, जर तुम्हाला लवकर वापरायची असेल तर गरम पाण्यात घातल्यानंतर लवकर भिजते. चवळीची भाजी बनवण्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे. टोमॅटो घेतलेला एक, दोन हिरव्या मिरच्या, कांदा एक, मी कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण दहा ते बारा पाकळ्या आणि खोबरं घेतलेलं आहे, अद्रक घेतलेलं आहे आणि दोन मी आलू घेतलेले आहेत. तर चवळीच्या भाजीमध्ये लग्नाच्या पंक्तीत आपण पाहिल्यानंतर आलू असतातच, तर आलूचे मी साल काढले नाही, जशास तसे आलू वापरणार आहे. लग्नाच्या पंक्तीत इतक्या आलूचे साल काढत नाहीत, ते जशास तसे टाकून देतात. तर आपल्याला तसंच करायचं आहे. आणि इथे मी आता कढई ठेवली आहे गॅसवर आणि त्या कढईमध्ये मी धने आणि जिरे, एक चमचा धने आणि एक चमचा जिरे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तुमचं जसं जेवढी चवळी असेल त्याच्यानुसार तुम्ही हे कमी जास्त करू शकता. तर आपल्याला धने आणि जिरे छान भाजून घ्यायचे आहेत. आता धने आणि जिरे छान भाजले आहेत. आता मी याला साईडला काढून घेते आणि त्याच कढईमध्ये आता एक मोठा चमचा मी तेल टाकून घेणार आहे. आपल्याला दुसरे मसाले आहेत ते पण छान परतून घ्यायचे आहेत. आता मी खोबरचे अशा प्रकारे तुकडे करून घेतले आहेत. ते तुकडे आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर लगेच कलर चेंज होतो याचा खोबरचा आणि आपले मस्त असे फ्राय होतात हे खोबर, पाहू शकताय मस्त असे फ्राय झालेले आहेत. आता मी याला साईडला काढून घेते. छोटे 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 डाग पडलेले आहेत खोबरवर. आता आपण याला बाहेर काढून घेऊयात. आणि आता थोडंसं तेल बाकी आहे, त्याच तेलामध्ये आपल्याला आता कांदा टाकायचा आहे. तर एक कांदा मी अशा प्रकारे कापून घेतला आहे. तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. आता का आपल्याला कांद्याला पण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. लगेच कांदाही परतला जातो, काहीच वेळ लागत नाही. पिंकिश कलर येईपर्यंत आपल्याला थोडं कांदा परतून घ्यायचे. आता कांदा पण छान असा परतला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकताय मस्त कलर चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ते दोन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. अद्रक टाकलेली आहे मी, आता लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि आता परतून घ्यायचं आहे आपल्याला हे पण छान तेलामध्ये. अद्रक आणि लसूण आणि मिरच्या छान अजून परतल्या पाहिजेत ह्या तेलामध्ये.
हे पण छान असं परतलं गेलेलं आहे. पाहू शकताय तुम्ही मिरचीवर पण छोटे छोटे असे डाग आलेले आहेत. आता कोथिंबीर टाकून घेते मी. तर कोथिंबीर मी अशी थोडी छोटी छोटी कापून घेतली होती, ती टाकणार आहे. आणि कोथिंबीर टाकून पण मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता धने आणि खोबरं जे आपण तळून साईडला ठेवलं होतं ते टाकणार आहोत त्याच्यामध्ये आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान कडलं गेलेले आहेत सगळे मसाले आपले. आता याला मिक्सरच्या भांड्यात एका काढून घेऊयात. तर अशा प्रकारे मी आता पूर्ण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यात पूर्ण मसाले काढून घेतलेले आहेत आपण जे तळून ठेवले होते. आता इथे मी कच्चा टोमॅटो घालत आहे. तर आचारी काय करतात, टोमॅटो हे फ्राय करत नाहीत, कच्चा टोमॅटो डायरेक्ट याच्यामध्ये लावतात आणि मसाल्यामध्ये बिलकुल पाणी वापरत नाहीत. त्या टो टोमॅटोमध्ये जे मॉइश्चर असतं पाण्याचं त्याच्यामध्ये छान मसाला ग्राइंड होतो. तर पाहू शकता तुम्ही छान ग्राइंड झालेला आहे. मी एकही थेंब पाण्याचा वापरलेला नाही, तरी छान असा ग्राइंड झालेला आहे टोमॅटोच्या पाण्यामध्ये. तर मसाला पण मस्त झालेला आहे आता आपला. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजी किती बनवायची त्याच्यानुसार तुम्ही तेल टाकू शकता. तर इथे मी दोन माणसाची भाजी बनवते आहे, तर मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आता मी मोहरी टाकते आहे. जिरे आपण याच्यामध्ये टाकलेत म्हणून मी काही टाकले नाही आहेत. मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला, त्याच्यानंतरच हा मसाला आपल्याला टाकायचा आहे. तर मसाला टाकताना गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे तेल जास्त जर तापलं असेल आणि आपण मसाला टाकला तर तेल आपल्या अंगावर उडू शकतं, म्हणून आपल्याला तेल हे जास्त गरम नसू नये. आता आपल्याला मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर मस्त तेल सुटतं छान मसाल्याला. आता मसाला पण आपला छान असा परतला गेलेला आहे. आता आपण याच्याकडे याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी एक मोठा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल आहेत ते टाकू शकता. मी इथे गोडा मसाला, गरम मसाला आणि अथर्व मसाला टाकलेला आहे आणि रस्सा मसाला आहे तो एक टाकलेला आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत ते तुम्ही टाकू शकता. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले पण छान याच्यामध्ये मिक्स झाले पाहिजेत. मसाले मिक्स झाल्यानंतर छान तेल सुटतं मसाल्यांचं.
आपले मसाले छान मिक्स झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही, कलर पण खूप मस्त आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे मिक्सरला छान मसाला फिरवून घेतला होता त्याच्यामध्येच आपल्याला थोडा थोडा मसाला राहिला आहे त्या मिक्सरच्या भांड्याला, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं मिक्स करून त्याला हिसळून वगैरे भाजीत टाकायचं आहे. आणि आता आपण साईडला दोन आलू घेतले होते ते कापून अशा प्रकारे मोठे मोठ्या साईजमध्ये कापलेले आहेत, जास्त बारीक कापलेले नाही. तुम्ही पाहू शकता, कधी कधी तुम्ही पाहिलं असेल आचारी मोठे मोठ्या साईजमध्ये आलू कापतात, तर त्याच साईज म्हणजे साईजमध्ये मी कापून घेतलेले आहेत आणि आलू टाकलेले आहेत. त्याच्यानंतर चवळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आता चवळी पण मी टाकलेली आहे. आता आपल्याला चवळी आणि आलू छान मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, मस्त मसाल्याचं कोटिंग द्यायचं आहे. मस्त मसाल्याचं कोटिंग आलेलं आहे आणि चवळी आणि आलूला जास्त वेळ लागत नाही शिजायला, आठ ते दहा मिनिट लागतात जास्तीत जास्त. आता आपल्याला तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही ह्याच्यात पाणी टाकू शकता. तर मस्त कलर आलेला आहे आणि मस्त तेल वगैरे सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी पाणी ॲड करते. शिजायला जास्त पाणी लागतं म्हणून तुम्हाला जितकं लागेल त्याच्यानुसार अर्धा ग्लास थोडं जास्तच टाका, कारण मग शिजायला थोडंसं पाणी अटून जातं. आता पाणी टाकून मी मिक्स करते, तरीही मला थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी अजून पाणी टाकणार आहे. मी एवढं पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला किती माणसाची भाजी बनवता त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे कोथिंबीर टाकू शकता, पण मी टाकणार नाही. नंतर भाजी शिजल्यानंतर मस्त कोथिंबीरचा फ्लेवर पण येतो आणि अगोदर कोथिंबीर टाकलेली आहे आपण, म्हणून मी आत्ता नाही टाकणार आहे, भाजी शिजल्यानंतर टाकते. आपली मस्त भाजी झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही. आता मस्त एक उकळी आल्यानंतर मस्त तर्री सुटते याला आणि आचारा स्टाईल भाजी होते. तर अर्ध झाकण ठेवून आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि मस्त आठ ते दहा मिनिटांमध्ये छान शिजते भाजी. कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करा.